श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. देशभरात गणपती उत्सव मोठ्या थाटामाटामध्ये साजरा केला जातो. देशभरात महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये या उत्सवाला विशेष महत्त्व असतं. हा उत्सव भाद्रपद महिन्यामध्ये सुरू होतो आणि दहा दिवसांचा असतो. यावेळी सर्व भक्त आपल्या घरी गणपती बाप्पांची स्थापना करतात, तसेच विधिपूर्वक त्यांची पूजा केली जाते. गणेश चतुर्थीची सुरुवात कधी होत आहे, त्याचबरोबर या दिवशी आपल्याला एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे, त्याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. भाद्रपद महिन्यातील चतुर्थी तिथीची सुरुवात ही मंगळवार सव्वीस ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजून पंचावन्न मिनिटांनी होत आहे आणि त्याचवेळी बुधवारी सत्तावीस ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी संपणार आहे. यावेळी गणेश चतुर्थीची सुरुवात ही सत्तावीस ऑगस्ट रोजी म्हणजेच बुधवारी होणार आहे. या दिवशी गणपती बाप्पांची घरोघरी आणि मंडळांमध्ये स्थापना केली जात आहे. शनिवारी सहा सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशीपर्यंत हा उत्सव चालणार आहे. गणेशाची स्थापना करण्याचा सर्वात शुभ काळ म्हणजे दुपार. मान्यतेनुसार या दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झाला होता. बुधवार सत्तावीस ऑगस्ट रोजी मध्यान्हाच्या काळात गणपती बाप्पांच्या पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी अकरा वाजून पाच मिनिटांपासून ते एक वाजून चाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. यंदा गणेश चतुर्थीचा दिवस खूप खास मानला जातो, कारण यावेळी गणेश चतुर्थीची सुरुवात बुधवारपासून होत आहे, जे शुभ मानले जाते. या दिवशी चार दिवस शुभ योग जे आहे तर ते तयार झालेले आहे. त्यामध्ये सर्वात पहिला योग जो आहे तर तो शुभ योग, त्यानंतर शुक्ल योग, सर्वार्थ सिद्धी योग आणि रवी योग हे शुभ योग तयार होऊन आलेले आहे. तसेच हक्ष हस्त नक्षत्र आणि चित्रा नक्षत्र देखील तयार झालेले आहे. गणेश मूर्तीची घरी आणण्यापूर्वी बाप्पाची स्थापना करण्याचे ठिकाण स्वच्छ करून घ्यायचे असते. त्या ठिकाणी फुले, रांगोळी आणि इतर वस्तूंनी घराची सजावट करायची असते. चौरंगावरती लाल किंवा पिवळा कपडा पसरावा. पूजा करून सुरू करण्यापूर्वी हात पाणी आणि फुले, तांदूळ घेऊन प्रार्थना करावी. सर्वात प्रथम ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करून गणपती बाप्पांची आराधना करावी. पंचामृताने गणेशाला मूर्तीला स्नान घालावे. स्नान घातल्यानंतर नवीन कपडे आणि दागिने घालावे. यासोबतच दुर्वा, जास्वंदीचे फुलं, हळदी कुंकू, तांदूळ इत्यादी पूजेचं साहित्य अर्पण करावं आणि गणेशाची आरती करावी. सकाळ संध्याकाळ आरती करावी. नैवेद्य दाखवावा. नैवेद्यामध्ये तुम्ही गुळ फुटाण्याचा नैवेद्य किंवा मग गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, मोदक, लाडू, गणेशाला जे काही प्रिय आहे तर त्या सर्व वस्तू तुम्ही गणेशाला अर्पण करू शकता. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत, विघ्ननाशक आहेत आणि त्याचबरोबर या दिवशी भक्तगण घरगुती तसेच सार्वजनिक ठिकाणी गणपतीची पूजा जे आहे तर ते करत असतात. गणपती बाप्पांची पूजा केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व दुःख, कष्ट, अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होत असतात. कारण प्रथम पूजनीय असणाऱ्या गणपती बाप्पांची पूजा जर आपण केली तर रिद्धी सिद्धी, शुभ लाभ हे सर्वच आपल्याकडे आपोआप आकर्षित होत असतात. त्यामुळे आपल्याला एक अतिशय प्रभावी उपाय आपल्याला गणेश चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. आपल्याला घरामध्ये या झाडाचं एक पान जे आहे तर ते घेऊन यायचं आहे. यामुळे काय होईल तर शत्रू तुमच्या घरी येऊन माफी मागेल. तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी टिकून राहील. त्याचबरोबर ज्या काही तुमच्या इच्छा आहेत तर त्या इच्छा तुमच्या पूर्ण होईल. तर आता हा उपाय कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम गम गणपते नमः लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून श्री गणेशाची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. बघा, तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, पण तरी तुमच्या कष्टाचं, मेहनतीचं जे फळ आहे तर ते तुम्हाला मेट भेटत नसेल. त्याचबरोबर घरामध्ये एखादा असा शत्रू असतो ना किंवा बाहेरची अशी लोकं असतात ना, त्यांना आपली झालेली प्रगती जी आहे ती बघवत नाही. त्याचबरोबर अनेक ज्या काही लोकं असतात ना तर त्यांचे जे दोष आहेत तर ते आपल्याला लागतात आणि यालाच आपण शत्रुपीडा किंवा शत्रुदोष असे म्हणत असतो. तर या शत्रूंचा त्रास तुम्हाला होत असेल किंवा घरामध्ये आलेला पैसा हा सतत अडचणी अडथळ्यांमध्ये खर्च होऊन जात असेल, तुमच्या मनामध्ये ज्या काही तुमच्या इच्छा आहेत मग त्या तुमच्या शारीरिक इच्छा असतील, मानसिक इच्छा असतील तर त्या इच्छा तुमच्या पूर्ण होत नसेल, अशा तुमच्या ज्या काही अनेक समस्या आहेत, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत नसेल, घरामध्ये पती पत्नीमध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद जे आहे तर ते होत असेल तर यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा हा उपाय जर तुम्ही केला तर याचे खूप चांगले फायदे जे आहेत तर ते तुम्हाला बघायला मिळेल. आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे ते आपण सर्वात प्रथम बघूया. यासाठी तुम्हाला या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करायची आहे. त्यानंतर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून त्यानंतर आंघोळ करायची आहे. आपली रोजची घरातील देवांची जी देवपूजा असते ना ती तुम्हाला करून घ्यायची आहे. आता बघा, जर तुम्ही तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना करत असाल तर त्या स्थापना केलेल्या मूर्तीसमोर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि जर तुम्ही स्थापना करत नसाल तर आपल्या देवघरामध्ये सर्वांच्याच देवघरात गणपती बाप्पांची मूर्ती असते तर त्या मूर्तीसमोर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. घरातील कर्ता पुरुष किंवा कर्ती स्त्री हा उपाय करू शकते. जर घरामध्ये सुतक, पिरियड्स अडचणी असतील काही तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही.
तुम्ही जर घरामध्येही तुमच्या गणपती बाप्पांची मूर्ती नाही आहे किंवा तुमच्या मंदिरामध्ये सुद्धा गणपती बाप्पांची मूर्ती नाही आहे तर मग तुम्ही सार्व सार्वजनिक ठिकाणी ज्या ठिकाणी गणपती बाप्पांची स्थापना झालेली आहे किंवा मंदिरामध्ये सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. अगदी साधा सोपा हा उपाय आहे, तुम्ही करून बघा, याचा खूप चांगला फायदा जो आहे तर तो तुम्हाला बघायला मिळेल. आता बघा, तुमच्या घरामध्ये धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्ती संबंधीच्या काही अडचणी असेल, तुम्ही खूप कष्ट करताय, तुमच्या घरामध्ये पैसा सुद्धा भरपूर येतोय, पण काय होतं, तो आलेला पैसा टिकत नाही, आजारपणांमध्ये तो पैसा खर्च होऊन जात असेल, त्याचबरोबर तुमच्या घराची, पतीची, मुलांची प्रगती ही कुठेतरी थांबून गेलेली असेल किंवा मग मुलांमध्ये तुम्हाला अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल किंवा नोकरीमध्ये प्रगती होत नसेल तर तुमच्या ह्या ज्या काही अनेक समस्या आहेत ना, तर त्यासाठी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. आता हा उपाय तुम्हाला कशा पद्धतीने करायचा आहे तर ते बघा. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर आपल्या देवघरामध्ये किंवा आपण ज्या ठिकाणी गणपती बाप्पांची स्थापना केलेली आहे तर तिथल्या अगोदर व्यवस्थितपणे जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यानंतर दिवा वगैरे लावून घ्यायचा आहे. आपल्या मंदिरामध्ये दिवा लावायचा आहे, मुख्य दरवाजामध्ये दिवा लावायचा आहे आणि उद्या तुम्हाला सकाळी किंवा तुम्हाला जमेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. दिवसभरामध्ये करा, संध्याकाळी करा, ज्या वेळेत टाईम भेटेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. यासाठी तुम्हाला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे शमीचं झाड असेल त्या शमीच्या झाडाजवळ जायचं आहे. शमीचं झाड हे महादेवांना आणि गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. शमीच्या झाडाची पानं ही जर आपण गणपती बाप्पांना अर्पण केली तर ज्या काही वाईट शक्ती किंवा वाईट दोष जे आपल्या घराला लागलेले आहेत तर ते अर्पण होत असतात. तर या शमीच्या झाडाच्या पानांचा आपल्याला उपाय करायचा आहे. जर तुमच्या आजूबाजूला झाड नसेल तर तुम्ही विकत शमीची पानं आणली तरीही चालेल. पूजेचं ज्या ठिकाणी साहित्य असतं त्या ठिकाणी फुलं वगैरे असतात, तिथे शमीचे पानं त्यांनी विकण्यासाठी ठेवलेली असतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. हे पाणी तुम्हाला घेऊन शमीच्या झाडाजवळ जायचं आहे आणि त्यानंतर हे पाणी तुम्हाला त्या झाडाला अर्पण करायचं आहे. एक दिवा तुम्हाला तिथे लावायचा आहे आणि शमीच्या झाडाची तुम्हाला तीन पानं जी आहेत ना तर ती तोडून तुमच्या घरी घेऊन यायची आहे. घरी आणल्यानंतर ही पानं तुम्हाला तुमच्या हातामध्ये धरायची आहे. स्वच्छ पानं असावीत, कुठे खराब झालेले वगैरे नको, ती हे लक्षात ठेवा. त्यानंतर हे पान आपल्या उजव्या हातामध्ये धरायचं आहे, त्यावरती आपला डावा हात तुम्हाला ठेवायचा आहे आणि गणपती अथर्व शीर्षमचं तुम्हाला पठण करायचं आहे. एक वेळेस एक वेळेस तुम्हाला गणपती स्तोत्रमचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. मग ती धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती, कर्जमुक्ती संबंधीची असेल तर ती इच्छा व्यक्त करायची आणि त्यानंतर हे जे पान आहे तर ते तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणांवरती अर्पण करायचं आहे. बाप्पाला प्रार्थना करा की माझी ही जी काही इच्छा आहे तर ती पूर्ण करा म्हणून. आणि त्यानंतर हे पान असेच आपल्याला दिवसभर आणि रात्रभर तिथेच गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर ठेवायचं आहे. उपाय केल्यानंतर एक अर्धा तास किंवा एक तास दोन तास तुम्ही हे पान तिथे ठेवू शकता. त्यानंतर तुम्हाला वाटेल त्या वेळेमध्ये हे पान उचलून घ्यायचं, एक लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधायचं आणि आपल्या पर्समध्ये किंवा पाकिटामध्ये तुम्हाला हे पोटली जी आहे तर ती ठेवायची आहे. आणि परत तुम्हाला हे पान उचलत असताना बाप्पांना प्रार्थना करायची आहे की माझी इच्छा पूर्ण करा म्हणून. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. करून बघा, तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.